भाजपचे माजी खासदार सुरेश वाघमारे यांनी केला वर्धा विधानसभेच्या उमेदवारीवर दावा. पक्षश्रेष्ठी लोकसभेतून बोध घेणार असल्याचा सुरेश वाघमारे यांचा विश्वास. पक्षाकडे वर्ध्याची उमेदवारी मागणार असल्याचे माजी खासदार सुरेश वाघमारे यांची प्रतिक्रिया. लोकसभेच्या अपयशानंतर उमेदवारात परिवर्तन अपेक्षित असल्याचं त्यांनी बोलून दाखविलं. वर्ध्यात भाजप कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर असल्याचे त्यांनी बोलून दाखविले.
संपूर्ण जिल्ह्याचा जर विचार केला तर मागच्या लोकसभेनंतर आम्हाला जे अपयश आलं त्या अपयशामुळं आम्ही थोडंसं अडचणीत आहो असं प्राथमिक चित्र आमच्या नजरेसमोर आहे. आणि त्याच्यामुळे पक्षाच्या स्तरावर येणाऱ्या विधानसभेमध्ये काय बदल होऊ शकेल हे आत्ता माझ्यासाठी सांगणं कठीण आहे. परंतु मला असं वाटते की काही प्रमाणात कुठे ना कुठे बदल केल्याशिवाय आम्हीसुद्धा यशापर्यंत जाऊ शकणार नाही असं आजचं चित्र आहे. आणि माझ्या राजकीय जीवनामध्ये, राजकीय कारकिर्दीमध्ये जे काही चढाव उतार पक्ष आणि संघटन म्हणून मी पाहतो आहे, तर लोकसभेत झालेली हार हे आमच्यासाठी फार वेदना देणारी, त्रास देणारी आहे. परंतु येणाऱ्या विधानसभेमध्ये काही परिवर्तन, काही चेंजेस पक्षसुद्धा करेल असं मला वाटते, ज्याच्यामुळं आम्ही यशाकडे वाटचाल करू शकू. आता याच्यामध्ये शेवटी पक्ष ठरवणार आहे, परंतु पक्षातसुद्धा जी काही वरिष्ठ मंडळी आहे लोकसभेतून बोध घेऊन विधानसभेकडे वाटचाल करतील असं मला प्राथमिक दर्शी वाटतंय. हो, एक कार्यकर्ता म्हणून मी राजकीय क्षेत्रातला कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळं मी उमेदवारी मागणार आहे. शेवटी देणं न देणं हा जरी पक्षाचा विषय असला, पण माझी दावेदारी, माझी उमेदवारी ही भरघोस आणि भक्कम आहे आणि मी पक्षाकडे ती उमेदवारी मागितली. माझा तसा मी तसं देवळी पुलगाव फार कमी मताने हारलो तुम्ही त्या ठिकाणी, परंतु नंतर ती विधानसभा सेनेला गेल्यामुळं आजचीही काही निश्चिती सांगता येणार नाही आणि त्यामुळं मी वर्धेची उमेदवारीचा दावा करणार आहे आणि पक्षाकडे सुद्धा मी या ठिकाणची उमेदवारी मागणार आहे.